नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आपला कांदा पीक 80 ते 85 दिवसात झाला असेल तर अशा वेळेस आपल्या कांदा पिकावरती आपल्या कांदा पिकाची साईज उत्कृष्ट दर्जाची होण्यासाठी, त्याचप्रमाणे कलर आकार चांगला होण्यासाठी शेवटची फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, कोणती फवारणी आहे तर याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपला कांदा ज्यावेळेस 80 ते 85 दिवसात झाला असतो तर अशा वेळेस आपल्याला कांद्यावरती 05234 या विद्राव्य खताची फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या कांद्याची साईज चांगली होईल, आकार गोल होईल आणि त्याचप्रमाणे आपल्या कांद्याची जी काही फुगवण क्षमता आहे ती वाढेल. तर मित्रांनो, 05234 या विद्राव्य खताच्या फवारणीमुळे आपल्या कांद्याची जी काही मान तर जाड होईल, पण त्यावेळेस आपल्या कांद्याच्या पातीतला रस हा कंदामध्ये उतरण्यास या विद्राव्य खतामुळे फायदा होणार आहे. तर मित्रांनो, जे काही पातीतला रस आहे तो संपूर्ण कांद्याच्या कंदामध्ये उतरेल आणि या कांद्याची साईज ही चांगली उत्कृष्ट दर्जाची होण्यास मदत होणार आहे. तर या 05234 हा सर्वात मोठा फायदा आहे की कांद्याची साईज चांगली होण्यासाठी, कांद्याचा आकार आणि कलर ह्या सगळ्यांसाठी ह्या विद्राव्य खताची फवारणी खूप घेणं महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपला कांदा ज्यावेळेस 90 ते 95 दिवसात झाला असेल तर अशा वेळेस आपल्याला एक शेवटची फवारणी यामध्ये घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला विद्राव्य खत म्हणून 0050 या घटकाचा समावेश करायचा आहे. 0050 या खतामुळे आपल्या कांद्यातील जे काही पातीतला रस आहे तो संपूर्ण 100% हा कंदामध्ये उतरला जाईल आणि पातीतला रस उतरल्यामुळे आपल्या कांद्याची साईज ही नक्कीच चांगली होणार आहे. तर या 0050मुळे अजून एक फायदा होणार आहे, तो म्हणजे आपली जर तुम्हाला जर कांदा साठवून ठेवायचा असेल तर कांदा स्टोरेजसाठी ही फवारणी खूप महत्त्वाची आहे, कारण यामुळे कांदा दीर्घकाळ टिकतो. पोटॅशमुळे कांद्याची खराब होत नाही, कांदा हा जास्त काळ टिकवला जातो. म्हणून 0050 या विद्राव्य खताची आपल्याला शेवटची फवारणी, अगदी शेवटचं पाणी ज्यावेळेस मी 95 दिवशी किंवा 100 दिवशी द्याल तर त्या अशा वेळेस 0050 या विद्राव्य खताचा समावेश करायचा आहे. तर आपला कांदा ज्यावेळेस 85 ते 90 दिवस झालेला असतो तर अशा वेळेस विद्राव्य खत 05234 याची फवारणी करताना प्रमाण घ्यायचं आहे 100 ग्रॅम प्रति पंप. 1 किलोची पॅकेजी मिळते 05234 या विद्राव्य खताची. यामध्ये बऱ्याचशा कंपनीची मिळते, महाधन असेल किंवा ICL grade असेल किंवा इतर कंपनीची असेल तर ही 1 किलोची पॅकिंग प्रति एकर घ्यायची आहे आणि प्रमाण 100 ग्रॅम प्रति पंप घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपला कांदा 95 ते 100 दिवसाचा झाला असतो आणि आपण अगदी शेवटचं पाणी दिलं असतं तर अशा वेळेस 052 मित्रांनो, 05234 आणि 0 0 50 या दोन्ही खतामुळे आपल्या कांद्याची जी काही स्टोरेजला याचा फायदाच होणार आहे. त्याप्रमाणे आपल्या कांद्याची जी काही साईज, आकार ही पण चांगल्या दर्जाची होणार आहे. एक समान आकार कांद्याचा होणार आहे. तर मित्रांनो, 0 0 50 या विद्राव्य खताची फवारणी 95 ते 100 दिवशी आपण ज्यावेळेस घ्याल त्याचं प्रमाण आपल्याला प्रति पंप 70 ते 80 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे आणि याची फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, यासोबत तुम्ही कीटकनाशक घेऊ शकता किंवा बुरशीनाशकसुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, कीटकनाशक आवश्यकता नाही, कारण आता शेवटची फवारणी असेल तर बुरशीनाशक म्हणून आपण साफ पावडर घेऊ शकता किंवा इतर चांगल्या उत्कृष्ट दर्जाचं आपण बुरशीनाशक घेऊ शकता आणि याची फवारणी आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.